माझा लढा मराठा समाजासाठी, पोरा बाळांच्या भविष्यासाठी. गुरुवारी सांगलीत जरांगे यांच्या शांतता फेरीची सुरुवात झाली. त्यानंतर जरांगे यांची जाहीर सभा झाली. जाहीर सभेत मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला संबोधित करताना आपल्या भाषणादरम्यान सांगितले की विधानसभा निवडणुकीत पाडायचे की उभे करायचे याचा निर्णय एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीमध्ये होणाऱ्या बैठकीत घेण्यात येणार आहे. तसेच पुढे त्यांनी सांगितले आवाहन केले की आता मराठा समाजाने राजकीय पक्ष, नेता यांच्या मागे न लागता मुलाबाळांच्या भवितव्यासाठी आरक्षणाच्या लढ्यात सहभागी व्हावे.
पक्षाचा रागराग नाही केला, कधी कोणत्या नेत्याला आपण वाईट बोललो नाही, त्यांनी सांगायचं ना आपण मतदान करायचं. अशा आपल्या अनेक पिढ्या वायाला गेल्या, पण एकही आपल्या बाजूने आला नाही. उलट आज सगळे विरोधात आहेत. मी प्रामाणिकपणानं समाजाचं काम करतोय चोवीस घंटे, आणि मग त्यांचं काय दुखायला लागलंय, मी त्यांना मॅनेज होत नाही, फुटत नाही, हे सगळ्यात मोठं दुःख नाही त्यांचं. कारण मला काय त्यांचे पैसे लागत नाहीत आणि पदाचीही गरज नाही, कारण मी लय नशिबाने तुमच्या एवढं पद या पृथ्वी तलावर दुसरं कोणचंच नाही. मला तुम्हीच माझं सगळ्यात मोठं पद आहे. आणि हे खरे तिथंच हारलेत, सगळ्या पक्षातले लोक इथंच हारलेत. म्हणून त्यांनी असं ठरवलं की आता मला बदनाम करायचं, तिथं नसन ऐकत तर एस आय टी नेमायची. आज तर मला नवीन माहिती मिळाली, गेवराई तालुक्यातून काहीतरी देवेंद्र फडणवीसनी मला नोटीसच पाठवायला सांगितल्या. आता पहिल्याच इतक्यात एस टीचं तिकीट फाळल्यावर माझ्याकडं, आता वरून काय भर लावली त्यांनी काय माहीत. आणि मला केशीनं काही होतं नाही. आता मी जीवनच जर समाजाला अर्पण केलंय तर मी केशीला आणि फिशीला मुजीत असतो होय. काहीतरी नवीनच आणलंय आता. एस आय टी पण आहे माझ्याच मागं. का तर मी समाजाचं इमानदारीनं काम करतो, त्यांचं ऐकत नाही. मी काय चुकीचं करतो? माझ्या समाजापेक्षा मला मोठं नाही कोणी. तुम्हाला तुमचा पक्ष आणि नेता मोठा करायचा आहे, मला माझी जात आणि माझ्या समाजाचे पोरं मोठे करायचे. तुम्हाला नाही भेट मी, होऊ दे काय व्हायचं ते. वेगळे वेगळ्या टोळ्या उभा केल्यात. छगन भुजबळच्या माध्यमातून सगळे ओबीसीचे नेते माझ्या विरोधात उभा केले. ते छगन भुजबळला मुकदम केले त्याचं मेन अध्यक्ष.
ते बी पंधरा दिवस झाले दिसाना बी कुंकड गेले का. आता दुसरं एक अभियान सुरू केलं देवेंद्र फडणवीसांनी दरेकर साहेबाच्या माध्यमातून. षडयंत्र माझ्या विरोधात जाळं पसरलंय. मराठ्यांचे समन्वयक फोडायला चालू केले, संघटना फोडायला चालू केल्या आणि माझ्या विरोधात बोलायला लावले. मी काय केलं? काहीच नाही ना. आरक्षण मागणं गुन्हा आहे का? माझी जात मोठे करायचं हे स्वप्न आहे माझं, हे माझा गुन्हा आहे का? मी काय चूक केली? तीन तीन पाच पाच असे अभियानं सुरू केलेत, सगळ्या टोळ्या मायाच्या विरोधात. ते नवीन एक आमदार उठलाय बघा आता मुंबईतला, गुडघ्याला सुद्धा लागत नाही माया तो. ते दही अंडेवाला ढाकू का माकू का ढाकू माकू नाही का ते नाचत ते, ए कसले डबडे कुठून गोळा करून आणलेत का नाही देवेंद्र फडणवीसनी, सगळे चोट्टेच. भुरट्या चोरापासून सगळा माल त्याच्यापाशीच. ते एखाद्या हातगाड्यावर नाही का हर एक माल मिळवतो पाच रुपयात काही घ्या, तसे बारकाले चोट्टे त्याच्यापाशीच, मोठाले डाके टाकणारे त्याच्यापाशीच, सगळे गटरा गुटराचा घोटाळा केलेले त्याच्यापाशीच, संडास बाथरूम खाल्लेले त्याच्यापाशीच, अख्खा माल त्याच्या एकट्याकडेच आहे. आणि ते माझ्या विरोधात बोलत आहेत. एक जण तर म्हणला याला मराठवाड्यातच जाऊन बघतो, आता काय बघतो काय माहित. आणि मी बघायला लागल्यावर आणि मी बघायला लागल्यावर काय होईल, आणि मराठ्यानं बघायला चालू केल्यावर अरे आगे मग बेकार आहे, आणि चांगले चांगले गार केलेत, रोडवर वाहन काढून घ्या आणि कुठून नेऊन ठेवा. परिस्थितीनं मराठ्याला घेरायचं ठरवलंय, पण कसलंच संकट मराठ्यांपुढे टिकत नाही. या पक्षाच्या नेत्याच्या लक्षातच आहे ना मायबापाव. ही मराठ्यांची अवलाद अशी आहे, एकदा जर मागं लागली तर ती कोणचा का नाही शाह का शाही होती, ती अफगाणिस्तान पर्यंत पळत होती तरी मराठ्या मागून गोटे घेऊन पळत होती तिच्या, तरी त्या कटकला का अटकला अडून हाणलेच मराठी त्यांना. अर्ध तिकडंच पानिपतला राहिले मराठी. नको म्हणल्या माघारी जायचं, पण यांना धोपटात नुसते गोट्यानेच आणले. हे लय कलाकार जात हे. मग एकदा जर मागं लागले तर हे असले कवा टिकायचे बरं. हे मागच्या दारातून केलेले आमदार सगळे मराठ्याने पाळलेले पाळलेले. मराठ्याने कसा कचकचा केला या बारीने लोकसभेला.
आता म्हणते त्यांच्या त्यांच्यात रजिस्टरच हातात घेतलं त्यांनी. मी कसं काय पडलो रे, तू तर माझ्या व्यासपीठावर होता. ती म्हणला व्यासपीठावर होतं, पण गावात गेलो लोक ऐकतच नव्हते, लय घाणशा द्यायची. असा काचका असतो मराठ्याचा. तुम्ही जर आरक्षण नाही दिलं ना विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी नसतेतच तुमचे. आणि मराठ्यांना होऊन जाऊ द्या रे एवढ्या वेळेस. पाडायचे का? मला वाटतं पाडायच्या आधी एकदा मुंबईला जाऊन यावं का गं? एक चक्कर मारूनच यावं एकदा. लयच वळवळ करायला जरा तिथले आमदार. येतान का? इमानदारीने सांगता का नाही जायचं मी एकटाच? आता मुंबईला जायचं ठरलं, या तर पाडायचे घ्या बरी ना. इमानदारीने सांगा बरं सगळेजण. आता एकोणतीस ऑगस्टला तुम्ही सगळ्यांनी अंतरवाली लिहायचं. एकाने बी सांगली जिल्ह्यातल्या गावातल्या मराठ्यांनी घरी नाही थांबायचं. देशातली सगळ्यात मोठी बैठक झाली पाहिजे देशातली मराठ्यांची. तिथं ठरवू मग आता पाडायचे का उभा करायचे, कोणाकोणाच्या पाडाचे काय. मला तर ठोकळे ठोकळे बरेच पाडाव. आम्ही दोन तीन ठोकळे कसं काय पाडले? तुम्ही बी बारा वाजता तर जेवला नव्हतात ना निकाल ऐकूस तर. असा दणका असतो आपल्या मागं लागल्यावर. यांना लय मस्ती आली. माझ्या जातीच्या लेकराला यांनी सहज धरलंय. माझ्या जातीला यांनी कमी किंमत द्यायचं ठरवलंय आणि मी ठरवलंय माझ्या समाजाची शक्ती वाढवायची. मी नाही स्वाभिमान गहाण ठेवून जगू शकत. यांनी माझ्यावर किती दबाव आणला तरी मी नाही फुटत. मला यांचं पद सुद्धा नको, पैसे सुद्धा नको. आणि पैशाचा मग जमत बी नाही, कवा कर्जच असतं माझ्याकडं. मागणारा कदरून गेलाय मला, त्याला वाटलं आले तर आले, नाही जाऊ दे आता गेले ते गेले. आणि अर्धे पैसे देणारे माझ्या संघच आहेत आता, त्याच्यामुळे ते मागत नाहीत मला गाड्या घेऊन. कारण मी काय जे केलं ते जातीसाठीच केलं. पुढचंही आयुष्य मी जातीसाठीच दिलंय. मला फक्त तुमच्या चेहऱ्यावर एकदा आरक्षण देऊन हसू आणि आनंद बघायचा. तुमच्या लेकराच्या अंगावर वर्दी चढलेली मला एकदा बघायची. काय वाईट स्वप्न घेऊन उतारलोय रस्त्यावर मी. मग यांच्या पोटात का दुखायला लागलं मराठ्याचे असून? ह्या आमदाराला आणि मंत्र्याला त्याच्या जातीपेक्षा आणि जातीच्या मुलांपेक्षा पक्ष मोठा कधीपासून वाटायला लागला. मराठ्यांना माझी विनंती या सांगलीच्या नगरीतून, ही पवित्र भूमी छत्रपतींची, माझी इथून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती आहे, आता जातीला बाप मानायचं शिका, जातीच्या नेत्याला आणि पक्षाला जात बाप मानायचं बंद करा.
होऊ द्या आपले लेकरं एकदाचे मोठे. ज्या ज्या समाजाला आरक्षण मिळालं त्या समाजाचे लेकरं मोठे झालेत. तुमचे लेकरं नुसते शिकवण्यासाठी नाही आहेत आणि शिकून सुशिक्षित बेकार म्हणून तुमच्या नजरेसमोर हिंडायला लागलेत. तुमच्या डोळ्या देखता तुम्ही तुमच्या लेकराच्या वेदना नका बघू. मराठ्यांची रग आणि धग दाखायची वेळ आहे आता. खूप सोसलोय आपण आता. या वेदना आता मुलांच्या नाही सोसत कोणालाच. प्रत्येक जण स्वप्न बघतोय. व्यावसायिक मराठ्यांनाही वाटतं माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे, शेतकरी मराठ्यांनाही वाटतं, नोकरदार मराठ्यांनाही वाटतं. आपल्या आईबापा रिक्षा हाणून सुद्धा लेकराला शिकवतात. लोकांच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर राहून आपला मराठा समाज लेकराला शिकवतोय. मुंबई पुण्यासारख्या शहरात हमाली करून आपले लेकरं शिकवतोय. दुसऱ्याच्या बिल्डिंग समोर वॉचमन म्हणून राहून आपला मुलगा आणि आपली मुलगी आपला मराठा समाज शिकवतोय. त्याचं स्वप्न असेलच की माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे. का मराठ्यांनी स्वप्नच बघायचे नाही? मत मात्र आमचे पाहिजेत आणि आम्हाला लागणारं आरक्षण द्यायचं नाही. मायबाप मराठ्यांना स्वतःच्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी बघू नका आता. आरक्षणापायी मराठ्यांच्या लेकराची आत्महत्या नाही झाली पाहिजे. एका टक्क्यात हुकलेल्या लेकराला काय समजून सांगावं हे ना आईला कळतं ना बापाला. त्याची नेमकी समजूत काढायची कशी? त्या मुलांना तरी काय सांगायचं आई बापाला नेमका मी एका टक्क्याहून का पाठीमागं आलो? हातातली आलेली नोकरी आरक्षणामुळे आणि एका टक्क्यामुळे गेली. मराठा समाज नेमका भानावर येणार आहे कधी? पाच पिढ्या बरबाद होत आल्या तरी जर तुम्ही शाने होत नसाल तरी तुमच्या जवळचा तुम्हाला पक्ष आणि नेताच वाटतोय. हे तुम्ही कोणते मराठे आहेत नेमके? मुलापेक्षा आणि त्याच्या संसारापेक्षा त्याच्या भविष्यापेक्षा तुम्हाला मोठं नेमकं दुसरं काय? का तुम्ही पक्षाचे आणि नेत्याचे संसार उभे करायला लागलात? त्या नेत्याचा पोरग परदेशात शिकायला गेले, त्याची गाडी बघून आपलं स्वप्न नाही पूर्ण होणार. तुम्ही कधीतरी भानावर या आता की मला माझं लेकरू मोठं करावं लागणार आहे. जर तुमचं लेकरू अधिकारी झालं ना तर तुम्हाला कोणत्याच लेकरापुढं कोणत्याच नेत्यापुढं हात पाय पसरायची गरज नाही लागणार, कोणत्याच नेत्यापुढं झुकायची गरज नाही लागणार. तुमचे लेकर अधिकारी बनवायचं शिका.
कधीतरी तुमचा आक्रोश जागा होऊ द्या, कधीतरी तुमच्या कष्टाचा चीज करायचा म्हणून सावध व्हा. निवडणुका आले की नेते आमचा पाहुणा म्हणून त्याला जवळ करायचं आणि आपल्या लेकराचे आयुष्याचं वाटोळं करून ठेवायचं, याला जबाबदार सुद्धा तुम्ही आणि आम्ही सगळेजण आहेत. आता कोणाशी भावनिक वागून आपल्याला नाही चालणार, कारण ज्या वेळेस तुमचं पोरग शिकून सुशिक्षित बेकार होतं त्यावेळेस त्याच्या पाठीवर हात फिरायला एकही पक्ष किंवा नेता येत नाही. तुमची लढाई तुम्हालाच लढावी लागणार आहे आणि जिंकावी लागणार आहे. मी खूप संकट अंगावर घेतलेत हा मराठा समाज मोठा व्हावा म्हणून. आता जवळपास आरक्षण मिळवत आणलंय आपण, थोडं राहिलंय. आज गावाची गावं कुणबी नोंदीचे निघायला लागलेत. हे मराठ्यांच्या एकजुटीचं यश आणि विजय. आता फक्त सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली ती आपल्याला घ्यायची. अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज मोठा करण्याची जबाबदारी तुमच्या आणि माझ्या खांद्यावरती. नका महत्व देऊ त्या दहा पंधरा घराण्याला, नका तुमच्या आमदाराला आणि मंत्र्याला महत्व देऊ. आणि द्यायचंच असेल तर त्याला एक उद्या प्रश्न विचारा, नका ऐकू माझं, तुम्ही त्याचंच ऐका, पण त्याला एक उद्या सकाळी प्रश्न विचारा. त्याला म्हणा आमचं आरक्षण आज दी. त्या आरक्षणामुळं माझ्या लेकराचं कल्याण होणार आहे. आम्ही पंधरा वीस वर्षापासून तुमचं काम करतोय, आमच्या पोराचं आम्हाला आरक्षण ओबीसीतलं द्या. तेव्हा सांगणार आम्ही सत्ता आल्यावर देऊ. याचा अर्थ तुम्ही समजायचा ह्यो आपला नाही, कारण याच्या आधी बरेच जण म्हणले होते तसं मै सत्ता आल्यावर देऊ. उदाहरण धनगर बांधवाचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना म्हणले होते मै सत्ता आली की पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देतो. दहा वर्ष झाले हो त्याला, कॅबिनेटच व्हायना त्यांची, कॅबिनेटला मंत्री सुद्धा येणार आणि मंत्री तसले ते धोरणातले कुंकडून आणले तर कुंकडून नाही, फुकट रेल्वेत जातात आपल्या जीवावर. समजून घ्या. त्याला दुसरंही विचारा, आम्ही इतक्या दिवस तुमच्या पाठीशी होतो, आता एवढ्या वेळेस एक काम करा, आमचाच माणूस उभा केलाय, एवढ्या वेळेस तुम्ही उभा नका राहू, पुढच्या पाच वर्षाला आम्ही तुम्हाला निवडून आणतो म्हणा. एवढ्या वेळेस आरक्षणासाठी आम्ही आमचा माणूस उभा केलाय, एवढ्या वेळेस त्याच्या मागं उभा राहा आणि हे दोन चार पॉम्पलेट धरा आणि भितडील चिटका, तो चिटकी तुका बघा. त्यांनी जर नाही चिटकिले तर समजाची हरामखोर अवलाद आपल्याच पोराला पॉम्पलेट चिटकाला ठेवणार होती.
म्हणजे आम्ही काय ठेका घातला नोकर आहे का आम्ही तुमच्या पॉम्पलेट चिटकायला? मग एखादी बार तुम्ही चिटका ना आमचं, चिटकीतेन का? चिटकीतेन का नाही? आणि मग कशाला निवडून देतात त्यांना? नाही मानता परत. आपण आपली समाजाची अस्मिता टिकून ठेवणं आपली जबाबदारी. आपला समाज जर संपला, आपले लेकरं जर संपले तर या दुनियाचं आपल्याला तरी काय करायचं? माझी तळतळ आणि तळमळ तुम्ही समजून घ्या. जर जात आणि लेकरच नाही राहिले तर या दुनियेचं आपल्याला काय करायचं? आपल्या लेकराला तोंडाला आलेला घास जर जाणार असला तर दुसऱ्याच्या श्रीमंतीला काय जाळायचं नाही आपल्याला. दुसऱ्याला आमदार आणि मंत्री करून आपल्याला काय शहाणपण आणि मोठेपण नाहीये. आपण कोणची मर्दानगी गाजवतोय नेमकी? स्वतःच्या लेकराचा वाटोळ करून दुसऱ्याचे लेकरं मोठे करायला लागलो, त्यांना आमदार मंत्री करायला लागलो. काय छाती ठोकून सांगणार आहे तुम्ही? तुमच्या लेकराला जर तुम्ही आयुष्याचं दिलं तर तुम्ही छाती ठोकून सांगाल माझा लेकरू I S दर्जाचा अधिकारी झालाय. आपल्याला काम करावं लागणार आहे आणि लढायची जिंकायची सुद्धा. माझी तुमच्याकडे काहीच इच्छा नाही. आपलं एकोणतीस ऑगस्टला ठरणार आहे पाडायची का उभा करायची. उभा करायचं ठरलं तर ताकदीनं निवडून द्या आणि पाडायचं ठरलं तर इतकं ताकदीनं पाडा, दहा एक पिढ्या तरी उभा नाही राहिलं पाहिजे ते. आणि पाडायची निवडून आणायची ताकद मराठ्यात. राजकारणात नाही जायचं. पुन्हा सांगलीतून सरकारला सांगतो, आमच्या आहेत त्या मागण्या लवकर तेरा तारखेच्या आत मान्य करा. जर तुम्ही मान्य नाही केलं तर आमचा नाविलाज आहे, आमचे पोरं मोठे करण्यासाठी आम्हाला लढावं लागणार आहे. आणि तुम्हालाही विनंती आहे माझी, शेवटचं जाता जाता सांगतो, आता गाफील राहू नका. जर ठरलं उमेदवार एकच द्यायचा आणि ज्याचं नाव असन त्याचं तुमचं पटत नसलं तरी बी डोळे झाकून त्याला मतदान करायचं. पटत नसलं तरीही त्याने तुमचं काम नाही केलं तर माझ्याकडे मी कचा कच घोड्या लावतो त्याला. फक्त जातीसाठी आणि पोरासाठी काम करा. आता पहिलं काम ते. दुसरं, मतदानाच्या दिवशी घरी राहायचं नाही, शंभर टक्के मतदान करायचं. म्हाताऱ्या माणसाचं सगळ्याचं शंभर टक्के मराठ्यांचं मतदान झालं पाहिजे. एक शिक्का. तिसरं काम, त्या टायमाला हे राजकीय लोक एखादा बाबाला नादीत येत आणि त्या बाबाला म्हणते तीर्थयात्राची यात्रा काढ.
आणि ते काय करतं, पाच पन्नास हजार मतदान आपलं घेऊन तिकडं तीर्थयात्रेला जातं. आपला समाज आहे भोळा, आपल्या समाजाला वाटतं देवधर्माचं काम व्हावं, चला. त्या बिचाऱ्या मराठ्याला, म्हाताऱ्या माणसाला काय माहिती याने मतदान हुकायसाठी तिकडे चाललेलं आहे. त्याला जर कळालं तर मुस्काटच ठेवून देईन तो मराठ्याचं त्याच्या. हे डाव आहेत. त्या टायमाला तीर्थयात्रेला दर्शनाला कुणीच जायचं नाही. मतदान केल्यावर जा, पाच वर्ष माघारीच येऊ नका, सगळे देव करा मग माघारी या. मतदान होस तर हलायचं नाही इथून. चौथं काम करायचं, बोगस मतदान यादीत जे आहे ते पुरं बाहेर काढायचं. जे आहे दुसऱ्या जिल्ह्यातलं त्यांच्या पाहुण्याचं त्याच्यात टाकेलंय, दहा वीस हजार मतदान ते तसं वाढिले म्हणून निवडून येते ते. इथून पुढं आपल्याला आपल्या पोरांची लढाई जिंकायची आणि उगाच सावध राहायचं. आणि उमेदवार एक एकच द्या. ते उमेदवार इतके झालेत, म्या बी काय गळ्यात लफडं गुंतून घेतलं काय माहीत भाई. अरे इतका नाद मराठ्यांना आरक्षण राजकारणाचा आहे, मला माहीतच नव्हतं. लय बेकार कोणी उमेदवार आहे. एका तालुक्यातली गाडी आली माझ्याकडे भरून आली फुल. तेव्हा मला म्हणला, पाटील मी शंभर टक्के आमदार होऊ शकतो या बारीन, फक्त माझ्यावर ध्यान ठेवा. म्हणलं आणखीन ठरलंच नाही, एकोणतीसला बघू. ते गेलं गाडीत बसलं, त्याला गाडीत बसू तर त्यातले चार जण माघारी आले. ते मला म्हणतात मन मग बिले चांगलं आहे बरं का, माझ्याकडे बी ध्यान ठेवा. उगा त्याच्या गाडीत बसून आलतो मी. बघा उमेदवार एका गाडीत आठ आठ नऊ नऊ उमेदवार आहेत, कसं काय मराठी शक्ती वाढन? तुम्ही असं करणं म्हणजे मराठ्यांचा वाटोळा आपल्या हाताने पुन्हा आपण करायला लागलो. तुम्हाला जातीसाठी लढायचं का आमदार व्हायसाठी लढायचंय? आणि मग कुणी एक देव देना, काय फरक पडला तुला, आरक्षण तर देईन ना. आणि सगळ्या जाती धर्माचे प्रश्न सोडू, जर आपल्या लोकांचं आलं नशिबाने तर सगळ्या जाती धर्माचे प्रश्न सोडायची जबाबदारी मराठ्यांची. आणि सगळ्यांनाच वाटतंय आता, दलित बांधवांना वाटतंय, धनगर बांधवांना वाटतंय, मुस्लिम बांधवांना वाटतंय, बारा बलिदारांना वाटतंय गरिबाची सत्ता येणार आहे आणि आपल्याला न्याय मिळणार आहे. हे सगळ्या गोरगरिबांना आता वाटायला लागले. मुसलमानाचं तर आपल्या पुढचे येते सध्या. मी नुसतं म्हणलो नाही मध्ये पाडा, मी नुसतं म्हणलं पाडा तुम्हाला ज्याला पाडा, ते मी म्हणले पाडो. मला म्हणायचं जरांगे पाटील पाडो, म्हणलं पाडो तर पाडो, चलून त्या पाडा पाड्या नुसत्या. आता जर ते ऐकतच नसले तर आपला काय पर्याय, आपल्याला दुसरा पर्यायच नाही. हे बघा, माझी तुम्हाला जाता जाता शेवटची पुन्हा एक विनंती, जागे राहा. आरक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या डोळ्या डोळ्या देखता आपण आपल्या लेकराचं आयुष्य झालेलं उघड्या डोळ्याने नाही बघू शकत. आपण क्षत्रिय मराठीत एकदा मैदानात उतरलोत ना, मागं सरकायचं नाही. कारण मी आज अकरा साडे अकरा महिने झाले सलग आंदोलन सुरू आहे, मागं सरकवलं नाही. कारण क्षत्रियाचा धर्मच आहे, मैदानात उतरलं उतरायचं नाही. आणि एकदा जर मैदानात उतरलं तर एक तर मरण पत्करून माघारी यायचं, नसता माघारी फिरताना विजयाचा टिळाच लावण्याचं, याला क्षत्रिय मराठी म्हणते.
आता ही लढाई जिंकायची, एकास एक जागे करा आणि आजूबाजूला बघा कोणत्या पक्षाचा नाही, त्याला आणखीन पक्षावरच प्रेम आहे का हेही लक्ष असू द्या. आपल्या रॅल्यात कोणत्या पक्षाचा येत नाही त्याच्यावर लक्ष ठेवा, कारण त्याचा आमदार पुढं पाडायला आपल्याला सोपं जाईल. दुसरं, कोणत्या आमदारांना आणि मंत्र्यांनी जर फोन करून दबाव आणला जाऊ नका तर त्याचं नाव मला सांगा. रॅलीला जाऊ नका म्हणणारा आमदार आणि मंत्री जर दबाव आणत असला त्याचं मला नाव सांगा, त्याचा कार्यक्रमच लावतो, त्याला निवडूनच येऊन देत नाही कवाच. वेळ आली तर तिथं उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडायचं, कारण पुढच्याची जिरवल्याशिवाय आपल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होणार नाही. आता मात्र एकजूट राहा.